एवढं तर काम निश्चितच या मतदारसंघामध्ये पुढच्या काळामध्ये आम्ही करू.
दादा, या माध्यमातून आपण अ, कार्यकर्त्यांना काय आवाहन करणार?
माझी सगळ्या कार्यकर्त्यांना विनंती आहे की तुम्ही खचून जाऊ नका, आपल्याला लढायचं लक्षात ठेवा, आपण रडायचं नाही. कारण मला माहीत आहे की काल माझ्या एका कार्यकर्त्यांनी आत्महत्या केली, ही परिस्थिती आहे, त्याला दुःख सहन नाही झालं. परंतु अशी वेळ कुठल्या कार्यकर्ता येणार नाही याच्यासाठी मला काम करावं लागणार आहे. आणि मी तुम्हाला म्हटलं की कार्यकर्त्यांना मी हा शब्द दिला आहे, माझ्या आयुष्याच्या शेवटच्या क्षणापर्यंत लोहा कंधारमध्ये माझं वास्तव्य असेल. लोहा कंधारच्या लोकांना मी कधीच वाऱ्यावर सोडणार नाही. मी निवडणुकीत सांगितलं होतं, मी आजही तुमच्या माध्यमातून सांगतो आणि तुम्हाला मनापासून सांगतो की माझ्यासारख्या एका गरीब कुटुंबामध्ये जन्मलेल्या कार्यकर्त्यावर एवढं प्रेम इथल्या मतदारसंघातल्या लोकांनी केलं, खरं तरी माझ्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे, लक्षात ठेवा. माझी काही दादागिरी मी नाही केली, कोणावर दहशत नाही केली, मी पैशानं कोणाला विकत नाही घेऊ शकलो. म्हणजे प्रेम मला या मतदारसंघातल्या लोकांनी दिलं ते माझ्यासाठी खूप मोठं प्रेम आहे.
दादा, तुमची निवडणूक तुम्ही हारलात. येणाऱ्या काळामध्ये स्वराज्य संस्थेची निवडणूक आहेत, पंचायत समिती आहे, जिल्हा परिषद आहेत, नगरपालिका आहे, महानगरपालिका आहे, हे तुम्ही लढणार आहे.
मी सांगितलं सर, शंभर टक्के सांगितलं ना, सगळ्या निवडणुका आम्ही लढणार आहोत, आम्ही सगळे मिळून लढणार आहोत, लक्षात ठेवा.
दादा, आपण निवडणूक निर्णायक अधिकारी यांच्या विरोधात कोर्टात अपील करणार आहात का उमेदवारांच्या विरोधात?
निवडणूक निर्णय अधिकाऱ्याने जो निर्णय दिलेला आहे याचा अर्थच त्यांनी चुकीचा निर्णय दिलेला आहे, त्याच्या विरोधामध्ये जाणार आहे ना. आणि जर त्याच्यामध्ये मला माहीत आहे की आजची न्यायव्यवस्था काय कशा पद्धतीनं काम करते, आणि न्यायव्यवस्था नाही परंतु पुढच्या काळामध्ये ही निवडणूक कशा पद्धतीने जिंकली. ज्यावेळेस मी तुम्हाला म्हटलं किमान लाख दीड लाख लोक म्हणत होते की मशाल चाललेली आहे, मग कुठं गायब झाली? याचं खरं तर माझ्यापेक्षा <coughs> तुम्हाला माहीत आहे, तुमच्यापैकी अनेकांनी मला सांगितलं की दादा शंभर टक्के आपण निवडून येतो, मग कुठं माशी जिंकली? याचा अर्थच असा आहे की ज्याला आयुष्यभर लबाड बोलून चुकीच्या पद्धतीनं राजकारण करायची सवय लागलेली आहे ते सरळपणे जर निवडणूक लढली असते तर मला माहिती आहे की किमान एक लाख मतं या निवडणुकीमध्ये मला मिळाली असती.
नंतर आपण आज कार्यकर्त्यांची आभार बैठक बोलवला होता, त्यामध्ये आपण भावूक झालात आणि अपेक्षित तुम्हाला जे निकाल होतं ते लागला असं तुम्हाला वाटतं का?
खरं तर या मतदारसंघामधल्या लोकांनी मला प्रेम करायला कमी नाही केलं. ज्या पद्धतीनं वीस तारखेला मतदान झाल्याच्या नंतर कुठल्याही माध्यमाच्या माध्यमातून दहा जणांना फोन केले तर आठ जण मशालच सांगत होते. माझी काही ठिकाणी लढाई घड्याळाबरोबर झाली, माझी काही ठिकाणी लढाई धोंडे सरांबरोबर झाली, माझी काही लढाई चंद्रसेन पाटलाबरोबर झाली, परंतु सगळ्यांच्या लढाईमध्ये मशाल ही खरं तर एक नंबरला होती. परंतु हे चित्र ह्या सगळ्या मतदारसंघातलं होतं आणि ह्या मतदारसंघातलं चित्र असताना जो निकाल जो मला अपेक्षित होता, मला असं वाटतं की निकाल हा माझ्या दृष्टीनं अनपेक्षित निकाल लागलेला आहे.
ज्या पद्धतीने ह्या मतदारसंघामध्ये अनेक जण मला एकच गोष्ट सांगत होते, आता सगळं चांगलं आहे, सगळ्या गोष्टी नीट होतील, पण ज्यांच्या विरोधामध्ये तुम्ही लढायला लढताय तो माणूस हा या ल-, या मतदारसंघामध्ये अत्यंत लबाडी करू शकतो, अधिकाऱ्यांना मॅनेज करू शकतो. आणि ज्या पद्धतीनं तुम्ही म्हटलं की ई व्ही एमचं जे काउंटिंगच्या दिवशीचं चित्र बघितलं, अनेक ई व्ही एम सील तोडलेली होती, अनेक ई व्ही एमच्या माध्यमातून आक्षेप जरी घेतला तर ऐकू येत नव्हते. आमच्या कार्यकर्त्यांना त्यांनी दाखवण्याचा प्रयत्न केला, कागद पेन घेऊन जायला सुद्धा परवानगी नव्हती. एवढं पक्षपातीपणा इथल्या सगळ्या अधिकाऱ्यांना हाताशी धरून ज्या निवडून आलेल्या माणसाने केले. तुम्हाला मी आज सांगतो, माझी लढाई संपलेली नाही, माझी लढाई नवीन जोमानं चालू झालेली आहे. तेवीस तारखेपासून चोवीस तारखेपासून माझ्या लढाईला सुरुवात केलेली आहे. मी म्हणलं की या मतदारसंघामध्ये मी माझी उपजीविका चालवण्यासाठी राजकारण करत नाही. या मतदारसंघामधल्या लोकांना न्याय मिळाला पाहिजे, इथल्या वाड्या वस्त्यावर तांड्यावरच्या लोकांना रस्ते झाले पाहिजे, इथल्या गरिबाच्या लेकरांना चांगलं शिक्षण मिळालं पाहिजे, कंधार शहर रात्री दहा वाजेपर्यंत उघडं राहिलं पाहिजे, मार्केट उघडं राहिलं पाहिजे. या मतदारसंघाची भयान आणि भीषण परिस्थिती ज्या माणसाने केली त्याच्या विरोधामधली लढाई होतो. कदाचित ई व्ही एम असेल, मी काही लोकांपर्यंत पोचायला कमी पडलो असेल, काहीच्या मनामध्ये माझं मी घर करायला कमी पडलो असेल, परंतु एक निश्चित आहे की या मतदारसंघामध्ये एकनाथ पवारांना मानणारा एक खूप मोठा वर्ग तयार झाला आणि या माध्यमातून त्या सगळ्यांना सोबत घेऊन माझ्या आयुष्याच्या शेवटच्या क्षणापर्यंत या मतदारसंघातल्या लोकांच्या बरोबर मी त्यांची सेवा करणार आहे. अनेक जणांवर माझ्यावर निवडणुकीच्या काळात आरोप केले गेले की निवडणूक झाली की मी पुण्याला पळून जाणार आहे. मी पळणाऱ्यांपैकी नाही, मी लढणारा कार्यकर्ता, रडणारा कार्यकर्ता नाही. त्यामुळे या मतदारसंघामधल्या कार्यकर्त्यांना पुढच्या आयुष्यभर त्यांच्यासोबत राहून, त्यांच्या सुखदुःखामध्ये राहून या मतदारसंघाच्या विकासासाठी जे जे करता येईल ते करण्याचा निश्चितच मी पुढच्या काळामध्ये प्रयत्न करणार आहे.
दादा, तुम्ही आता म्हणत होतात की ईव्हीएमच्या सील तुटलेल्या होत्या, तर या संदर्भात निवडणूक निर्णायक अधिकारी यांच्याकडे आपण तक्रार केली.
मला असं वाटतं की ज्या निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी ह्या ज्या गोष्टी केल्या ते त्यांचा इतिहास सगळ्यांना माहीत आहे. मला वाटलं आता तरी त्या सुधारतील, परंतु ज्या पद्धतीने पक्षपाती केला, मला असं वाटतं की बाकीच्या सगळ्या उमेदवारांच्या बरोबर माझी चर्चा करून आपण त्यांच्या विरोधात कोर्टात कसं जाते. जे झालेलं मतदान आहे, ॲक्च्युअल मतदान, जे निवडणुकीच्या वेबसाईटवर, निवडणूक विभागाच्या वेबसाईटवर टाकलं आणि जे पूर्णपणे काउंटिंग झाली याच्यामध्ये पण तफावत आहे. दोन्ही आकडे माझ्याबरोबर आहेत. हे दोन्ही आकडे घेऊन आपल्याला पुढच्या काळामध्ये लढाई लढावं लागणार आहे. परंतु एक गोष्ट आहे की त्यांनी निर्णय दिला आहे, निर्णयाच्या विरोधामध्ये जर कोर्टामध्ये नाही तर जनतेच्या दरबारामध्ये जाऊन, मी गावागावामध्ये जाऊन याच्या विरोधामध्ये लढाई लढणार आहे, लक्षात ठेवा.
दादा, आता तुमची विधानसभेची निवडणूक संपली. येणाऱ्या काळामध्ये कार्यकर्त्यांची नगरपालिका असेल, जिल्हा परिषद, पंचायत समितीच्या निवडणूक आहेत, याच्यासाठी तुमची पुढची रणनीती काय असणार आहे?
मी माझ्याबरोबर जेवढी टीम या निवडणुकीच्या काळामध्ये होती त्या सगळ्या टीमबरोबर माझ्या बैठका झालेल्या आहेत. उरलेल्या सगळ्या निवडणुका आम्ही पूर्ण ताकदीने लढणार आहोत. ग्रामपंचायतीच्या असेल, पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद, दोन्ही नगरपालिका असेल, या सगळ्या निवडणुका आम्ही कुटुंब म्हणून सगळी लढू. कारण या सगळ्यांची लढाई या मतदारसंघामधल्या एका व्यक्तीच्या विरोधामधली आहे. ती लढाई आम्ही शंभर टक्के पुढच्या काळामध्ये जिंकू.
दादा, आपण हायकोर्टामध्ये याचिका दाखल करणार आहात का या संदर्भामध्ये?
नक्की मी म्हटलं ना की बाकीच्या माझ्या सहकाऱ्यांशी चर्चा करू, जे माझ्याबरोबर बी या मतदारसंघामध्ये उमेदवार होते त्यांच्याशी चर्चा करून आम्ही एकत्रित हा निर्णय आम्ही शंभर टक्के घेणार आहोत.
हं, धन्यवाद.